मच्छ्या भाजल्या मच्छ्या, चला चला गरम गरम भाजल्या मच्छ्या, चला भाजल्या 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 मच्छ्या घ्या, भाजल्या मच्छ्या घ्या घ्या लवकर. बोल का शिवलाल भाऊ, पाहिजे का म्हणलं भाजल्या मच्छ्या? आताच म्हणलं तळ्यातून आणल्या म्हणलं त्या पकडून तात्या तात्या मच्छ्या, आताच भाजून आणल्या म्हणलं घरून इथं बसलो. सांग पाहिजे का, किती पाहिजे सांग लवकर, गरम गरम भाजल्या मच्छ्या आहे. अबे काय झालं बेले का मारती, कायचा विचार करू राहिला बे? मगांपासून पाहू राहिला म्हणलं तुझ्याकडे, विचारातच दिसू राहिलाय तुम्हाला, कायचा विचार होय?
अबे लेका जबरे, आता विचार नाही करू तर का करू? चार वर्षापासून पोरी पाहिले निघालो म्हणलं घराच्या बाहेर, चाल पण एक पोरगी द्यायला तयार नाही का माणसाले. काय करावं काय नाही ते विचार नाही तर का आता?
अबे का मारती, तू म्हणेन बे मागच्या वर्षी मले कमाईवाली मांबाई ना साहेब बाबा पुढच्या वर्षी आम्हाला दोघांना लग्न करायचं आहे म्हणून. हा मग कोण दिली नाही का म्हणलं तुझ्या मामानं तुला पोरगी नाही दिली?
अबे लेका झबऱ्या, माया मामा पोरगी द्यायला तयार होता, पण माया मामाची एक शर्त होती म्हणलं.
कोणती बेले का मारती, तुझ्या मामाची अशी कोणती शर्त होती तू नाही म्हणलं लग्नाले? हा सांग बरं आम्हाला.
अबे लेका झबऱ्या, माया मामा म्हणे लग्न करून की देतो म्हणे तुमचं दोघांचं, पण लग्नानंतर म्हणे तुम्हाला घर जवळ बनवून माया घरी राहायला लागेल म्हणे. मी म्हणलं मामाले, मी म्हणलं मामा घर जवळ बनून राहण्यापेक्षा तुमच्या घरी मी माया घरी म्हणलं कुवारा मरीन, पण घर जवळ बनून राहणार नाही असं म्हटलं ना बा, लग्न तोडून टाकलं बा मामानं मायावालं.
अबे लेका मारत्या, काय केलं बे तू हे? मग आबी मामाची पोरगी भेटत होती ले का, मामाची इष्टी भेटत होती, मग आम्ही नाही तू इथं खाली भेटत होतं का आले का तू घर जवळ बनून राहिला नाही का? सोडलेले का संधीचा फायदा सोडला तू ना बाबा.
अबे लेका झबऱ्या, तू या मामान जर म्हटलं असतं का बा तुम्ही बा इथं घर जवळ बनून राहा, मी तुम्हाला पोरगी देतो, तर तू राहिला असता का म्हणलं घर जवळ बनून तुझ्या मामाच्या घरी?
हो म्हणलं मारती, माझ्या मामान जर मला पोरगी दिली असती ना तर घर जवळ बनून बी राहिले असतो, मामाची इस्टेट बी खाली भेटते वड्या पैकी ना पोरगी भेटते. हा काय म्हणलं आई इथं खाली भेटते, घर जवळ बनवून काय राहीन नाही तर का आता सोडणार आहे का असं? मच्छ्या घ्या मच्छ्या, भाजल्या मच्छ्या, मच्छ्या घ्या मच्छ्या, भाजल्या मच्छ्या. अरे मारती, मच्छ्यावाला का आपला भाजल्या मच्छ्या आणल्या का ना? हा बोलो बरं त्याला इकडं, बोलो बोलो.
अरे इकडे का हो भाजल्या मच्छावाला, इकडे इकडे.
बोला भाऊ, किती पाहिजे म्हणलं भाजल्या मच्छ्या? अरे मच्छीवाले भाऊ किती पाहिजे काय पाहिजे ते नंतर सांगतो, पण किती रुपये किलो आहे भाजल्या मच्छ्या पहिलं सांगणार बा. भाऊ भाजल्या मच्छ्या किलो नाही भेटते तुम्हाला, वीस रुपयाचे भेटते, तीसचे भेटते, पन्नासचे भेटते, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला भाजल्या मच्छ्या भेटते. तुम्हाला सांगा फक्त किती रुपयाचे पाहिजे. मी काय म्हणतो मच्छीवाले भाऊ, तुमच्या या टोपल्यामध्ये जेवढ्या भाजल्या मच्छ्या आहे तेवढे किती रुपये देता सांगा लवकर.
अबे लेका झबरे, का पागल झाला का बे तू? एवढ्या मोठ्या भाजल्या मच्छ्याचं का करशील का घरी नेऊन? हा एवढे घेऊन आले का विकत?
अबे लेका मारत्या, तुला नाही समजू राहिला मायावाला प्लॅन. हा इकडे म्हणलं समोर आहे, समोर तुला सांगतो, इकडे समोर आहे.
सांग म्हणलं जबरे आता कोणता प्लॅन आहे म्हणलं तुझ्यावाला, सांग सांग.
अबे का मारत्या, तुला मायवाली प्लॅनिंग नाही समजू राहिली आहे. ह्या भाऊ पासून एवढे भाजल्या मच्छ्याचं टोपलं घेऊन घेऊ विकत. हा पाचशे रुपयाचं जर झालं टोपलं तर हजार रुपये बनवून आपण गावामध्ये विकून, हा हजार रुपये बनते ना.
अबे होले का जबरे, मामी ह्या दिमागी चांगला लावला तू ना. हा विचार बरं ह्या भाऊले एवढे मी भाजल्या मच्छ्याचं टोपलं किती रुपयात देशील म्हणा. आणि झुम्मर आहे त्याच्यात एक एक तू एक मी, तिघही आपण पार्टनरशिप मध्ये विकून टाकू म्हणलं हे भाजल्या मच्छ्याचं टोपलं गावामध्ये. हा हो मेले का झुम्मर? हा देशील का पैशावर ते?
अबे का मारती, पहिलं म्हणलं ह्या भाऊले विचारायला लावे, हे टोपलं म्हणलं भाजल्या मच्छर किती रुपयाचं आहे तर बघ देतो म्हणलं अर्धे पैसे, पहिले विचारायला लाव.
हा जबऱ्या पहिलं विचार बरं. हा झुम्मर बी तयार झालाय पैसे द्यायले, मी पैसे द्यायला तयार आहे, अर्धे अर्धे पैसे आपण तिघे जण देऊन देऊ. पण ह्या भाऊले म्हणलं एवढे टोपल्याची किंमत विचार पहिला. हा विचार विचार.
अरे काय झालं म्हणलं भाऊ, हा भाजल्या मच्छ्या पाहिजे ना तुम्हाला? घ्या ना मग आता किती पाहिजे तर सांगा ना लवकर. हा वीस रुपयाच्या पाहिजे का तीस रुपयाच्या का पन्नासच्या का एक किलो का दोन किलो, सांगा ना लवकर आता. अगं मच्छीवाले भाऊ मी काय म्हणतो, तुझ्यापाशी जेवढे काही भाजल्या मच्छी आहे म्हणलं या टोपल्यामध्ये तेवढे भाजल्या मच्छ्या किती रुपयाचे आहे बोल बोल, विकत घेतो म्हणलं एवढे बी सांग. त्या पुऱ्या टोपल्यातल्या भाजल्या मच्छ्या आहे म्हणलं सातशे रुपयाच्या, सातशे रुपयाच्या. पण आता तुम्हाला जर हे पुरंचं पुरं टोपलं जर घ्यायचं असेल माझ्यापासून विकत तर पाचशे रुपयात देतो म्हणलं, दोनशे रुपये कमी. सांगा पाहिजे का पुरंचं पुरं टोपलं पाहिजे का भाजल्या मच्छ्या, सांगा लवकर.
हो बोले का जबऱ्या, परवडते म्हणलं आपल्याला, दोनशे रुपये कमी म्हणते भाऊ. हा पाचशे रुपये देते म्हणते. हा घेऊन घे घेऊन घे.
हा, ठीक आहे म्हणलं भाऊ, द्या म्हणलं पुरंचं पुरं टोपलं देऊन द्या म्हणलं त्या भाजल्या मच्छ्याचा. न हे तुमचे पाचशे रुपये जे आहे, आता आमच्यापाशी काही खिशामध्ये पैसे नाही तर ह्या सोबतीला पाठवतो म्हणलं, फेट्यावाल्या सोबतीला तुमच्यासोबत. हा त्याच्या घरून म्हणलं पाचशे रुपये घेऊन घेता तुम्ही. मारती हा, समजलं ना तू?
अबे का जबरे तुम्ही तर काढा बे, अर्धे अर्धे पैसे देऊ म्हणलं ना आपण ना, मग तुम्ही काढा ना अर्धे अर्धे पैसे, मी एकटाच देऊ का पाचशे रुपये?
अबेले का मारते, आता तिघे घरी जाण्यापेक्षा ह्या मच्छीचं टोपलं घेऊन मी त्या चौकामध्ये बसतो गावातल्या, त्यामध्ये तू ह्या भाऊचे पैसे म्हणलं तू या घरून सध्याचे देऊन दे, त्याच्यानंतर म्हणलं हिशोब पाणी करत बसू आपण तिघे बी अर्धे अर्धे पैशाचा.
ठीक आहे म्हणलं जबरे, आता म्हणलं भाऊले घेऊन जातो आणि पाचशे रुपये देऊन देतो, त्यापर्यंत तुम्ही हे मच्छीचं टोपलं घेऊन त्या गावातल्या चौकामध्ये बसा, येतो म्हणलं मी तिथं. हा
ठीक आहे म्हणलं मारती, ह्या भाऊले घेऊन जा आणि पाचशे रुपये देऊन दे म्हणलं या भाजल्या मच्छ्याचे, त्यामध्ये आम्ही टोपलं घेऊन बसतो म्हणलं त्या चौकामध्ये. दे का भाऊ टोपलं दे म्हणलं, त्या भाजल्या मच्छ्याचं टोपलं आण, ठेव म्हणलं खाली ठेव.
चला म्हणलं मच्छीवाले भाऊ तुम्हाला पाचशे रुपये देऊन देतो म्हणलं तुमचे, त्याच्यानंतर म्हणलं आम्ही गावामध्ये या भाजल्या मच्छी विकतो. चला चला
चला भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या, चला चला लवकर लवकर, भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या, गरम गरम भाजल्या मच्छ्या.
अबे का झबऱ्या कुठून आणल्या बे भाजल्या मच्छ्या एवढ्या मोठ्या टोपलं भर? तू का धंदा चालू केला का बे भाजल्या मच्छ्याचा?
शांताराम काका भाजल्या मच्छ्याचा धंदा चालू नाही केला मी ना. आपल्या गावामध्ये मंगानी एक माणूस आला होता भाजल्या मच्छ्या घेऊन, त्याचं बंद तर बंद टोपलंच घेऊन घेतलं म्हणलं विकत आम्ही तिघा जणांना. एक झुम्मर आहे पार्टनरशिप मध्ये आम्ही तिघ जण, एक झुम्मर मी न मारती, तिघा जणांना घेतले म्हणलं अर्धे अर्धे पैसे देऊन हे बंद तर बंद टोपलं.
अबे काय गोष्ट करतो का झबऱ्या, पार्टनरशिप मध्ये आहे का म्हणलं तुम्ही तिघ जण? एक कुठं म्हणलं तुमचा पार्टनर कुठे? एक मारुती नाही दिसू राहिला ना तुमच्यासोबत? झुंबरनं तूच आहे, मारुती कुठे गेला? तुमचा एक तिसरा पार्टनर कुठे गेलाय?
अहो सरपंच साहेब तो म्हणलं त्या मच्छीवाल्याचे पैसे द्यायला गेलाय घरी, मग आम्ही हिशोब करून टाकीन त्याचे पैसे देऊन देईन म्हणलं मारुतीचे, मग घरीच गेलाय तो.
<coughs> अबे लेका कायच लावला आहे बे भाजल्या मच्छ्या विकू राहिल्या लेका गावामध्ये. हे सोपते का बे आपल्याला भाजल्या मच्छी विकणं लेका? हा ठेवू म्हणलं ते दे म्हणलं झुमरले आणि चाल लवकर घरी चाल.
आपा तुम्हाला नाही समजत ते पैसेच कमावायचे आहे ना आपल्याला. पाचशे रुपयाचं टोपलं घेतले हा हजार रुपये तर बनते ते गावामध्ये भाजल्या मच्छ्या विकल्यावर. तुम्हाला नाही समजून राहिले ते, तुम्ही शांत बसत जा बरं.
हो बे लेका जबऱ्या किती रुपये किलोच्या हिशोबाने विकू राहिला बे भाजल्या मच्छ्या? कसे भेटते म्हणलं चिल्लरीमध्ये दहा वीस रुपयाच्या.
देवलाल काका ते तुमच्यावर आहे, तुम्हाला दहा रुपयाच्या पाहिजे असेल तर दहा रुपयाचे भेटते, वीसचे भेटते, पन्नासचे भेटते ना किलो नाही भेटते. तुम्हाला जशा पाहिजे तशा भेटते.
ठीक आहे म्हणलं जबऱ्या दे बरं पन्नास रुपयाचे दे बरं भाजल्या मच्छ्या. बड्यापैकी आता घरी जातो आणि भाजल्या मच्छ्या खातो. दे दे पन्नास रुपयाचे दे.
देवलाल काका आता इथे एवढं मोठं मच्छ्याचं टोपलं उतरवण्यापेक्षा आता तुम्ही एक काम करा, जेले जेले भाजल्या मच्छ्या पाहिजे असन ते म्हणलं झुमरच्या घरापाशी येऊन जा, तिथं म्हणलं मी भाजल्या मच्छ्याचं टोपलं तिथंच म्हणलं दुकान मांडतो. ठीक आहे या म्हणलं कोणाकोणाला पाहिजे तर. चल रे झुमर.
ठीक आहे म्हणलं जबऱ्या जा म्हणलं तू झुमरच्या घरापाशी येतो आम्ही. हा जा जा.
अरे झुमर मारुती आला असं वाट पोर आला असं तुझ्या घरापाशी, चल लवकर. आपल्याला का जबरे मी का म्हणतो दहा रुपयाच्या वीस रुपयाच्या भाजल्या मच्छ्या जो मागर का नाही ते म्हणा जास्त काही भेटत नाही मला दहा रुपयाच्या वीस रुपयाच्या, नाही तर मग म्हणा मला एवढ्या पाहिजे तेवढ्या पाहिजे जमणार नाही मग. अबे का झुमर तू काले टेन्शन घेऊन राहिलाय, मी बरोबर विकतो ना भाजल्या मच्छ्या, मला एक्सपिरियन्स आहे म्हणलं भाजल्या मच्छ्या कशा विकायच्या आहेत. जर तू नाही तुला वाटत असन बा मी विकत नाही बरोबर तर तू बस म्हणलं इथं भाजल्या मच्छ्या विकाले बसत काय?
काय म्हणलं जबऱ्या तू शिक म्हणलं भाजल्या मच्छ्या, आम्हाला काय जमत नाही म्हणलं त्या मच्छ्या मच्छ्या विकणं. हा तू शिक तू शिक, काही टेन्शन नाही घेत आम्ही.
चला भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या या या भाजल्या मच्छ्या गरम गरम भाजल्या मच्छ्या घ्या लवकर भाजल्या मच्छ्या.
दे बरं जबऱ्या साठ रुपयाच्या म्हणलं भाजल्या मच्छ्या दे दे लवकर.
माय बिन शांताराम काका साठ रुपयाच्या भाजल्या मच्छ्या पन्नास रुपयाच्या घे ना डायरेक्ट म्हणलं शंभर रुपयाच्या घे. काय दहा रुपयाचा फुटकर पाडतं का त्याच्यामध्ये? हा साठ न फाट करून राहिला तिथं, पन्नासचे देतो नाही तर मग शंभरचे देतो, सांग लवकर.
अबे लेका जबऱ्या तुला जेवढं सांगितलं तेवढं करत जा तू. माया बंगालीच्या खिशामध्ये साठच रुपये आहे, तर आता साठ रुपयाच्या भाजल्या मच्छ्या नाही घेऊ तर शंभर रुपयाच्या घेऊ का? तुला जर उधार द्यायचं असेल तर दे मग मग शंभर रुपयाच्या म- भाजल्या मच्छ्या.
नाही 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 साठ रुपये आहे का बंगालीच्या खिशात? ठीक आहे ठीक आहे साठ रुपयाच्या. आणि सरपंच साहेब तुम्हाला म्हणलं तुम्हाला किती रुपयाचे देऊ म्हणलं भाजल्या मच्छ्या?
अबे लेका जबऱ्या मला खूप आवडते म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या. लहानपणी मी नदीवर जाऊन ले त्या मच्छ्या फच्छ्या पकडायला आणि भाजवले का घरी न मस्त खाव. तो एक काम कर, तू मला खूप आवडते की नाही, तू दीडशे रुपयाच्या भाजल्या मच्छ्या दे म्हणलं त्या पन्नी मुनी बांधून.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, एवढे खाता का हो दीडशे रुपयाच्या मग भाजल्या मच्छ्या खाता तुम्ही?
अबे लेका जबऱ्या तू दे ना बे, हा दीडशे रुपयाच्या खाव का दोनशे रुपयाच्या खाव, पैसे देऊ राहिलो आहे ना मी तुले, दे दे लोक दीडशे रुपयाच्या बांधून दे.
आपल्याला काय जबऱ्या सरपंच साहेब म्हणते दीडशे रुपयाचे दे म्हणते भाजल्या मच्छ्या, तुला काय करायचं बाकीच्या गोष्टीशी ना? ते दीडशे रुपयाच्या गाव का दोनशे रुपयाचे गाव आपल्याला काय करायचं आहे? दे फक्त तू दिले भाजल्या मच्छ्या दीडशे रुपयाचे दे.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, तुम्हाला दीडशे रुपयाच्या, शांताराम काकाले साठ रुपयाच्या, न देवलाल काका तुले का? हा तुले नाही पाहिजे का?
अबे काय झबरे, आता माझ्या घरी म्हणलं सगळेच भाजल्या मच्छ्या खाते, हा सगळेच आवडते म्हणलं भाजल्या मच्छ्या. मग किती रुपयाच्या न्यावं आता? पाचशे रुपयाच्या? मग मी ते एवढं मोठं टोपलं नेलं तरी नाही पुरत म्हणलं माझ्या घरी, म्हणून आता मी काही नेत नाही म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या की.
अगा देवलाल काका घेऊन जा ना का, दोनशे रुपयाच्या घेऊन जा म्हणलं, हा? घेऊन जा घेऊन जा.
अबे काय झबऱ्या, काय बी दोनशे रुपयाच्या माय बी त्या एका जणालीच नाही पुरत ना बे. शंभरच रुपयाच्या कर म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या, शंभर रुपये म्हणलं माझ्या पॅन्टच्या खिशात, तर शंभरच रुपये देते.
ठीक आहे म्हणलं देवलाल काका, शंभर रुपयाच्या ना? हा ठीक आहे ठीक आहे.
अबे काय झबऱ्या, ह्या मच्छ्या म्हणलं चांगल्या भाजल्या आहे ना, क- कच्च्या कुच्च्या आले काय? अबे कच्च्या फच्च्या जर असेल ना खाल्ल्या ना तर जा लागन म्हणलं ते दहाव्या संडासले, तर म्हणून म्हणतो भाजल्या घे आणि चांगल्या मच्छ्या.
शांताराम काका मी खाल्ले ना का झुम्मरनं मारतीनं आम्ही खाऊन पाहिल्या त्या भाजल्या मच्छ्या एक नंबर भाजल्या आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा तुम्हाला देतो मी आता भाजल्या मच्छ्या, ठीक आहे?
ठीक आहे जबऱ्या, लवकर पन्नीमध्ये त्या पॅक करून दे म्हणलं भाजल्या मच्छ्या, लवकर जायचं आहे, शांती वाट पोरं लेसन दे दे लवकर दे, पॅक करून दे.
बस म्हणलं शांताराम काका तिघाचे बी दोन मिनिटात पॅक करून देतो भाजल्या मच्छ्या, साठ रुपयाच्या, शंभर रुपयाच्या आणि दीडशे रुपयाच्या. ठीक आहे ठीक आहे, थांबा पॅक करून देतो आताच. शांताराम काका मी काय म्हणतो, तू साठ रुपयाच्या मच्छी दे म्हणे भाजल्या, मी साठ रुपयाच्या मच्छी दिल्या भाजल्या आणि तुला पन्नासच रुपये दिले मला, हा दहा रुपये राहिले म्हणलं तुझ्याकडे, नाही तर मग म्हणशील हा जमणार नाही तसं.
अबे काय झबऱ्या, माया बंगालीच्या खिशात साठ रुपये होते म्हणून तुला मी साठ रुपयाच्या भाजल्या मच्छ्या मागितल्या. आता दहा रुपये शांतीनं काढले असन कायले बी मिठाच्या फिटाच्या पुड्यासाठी, तर म्हणून ते पन्नास रुपये राहिले त्या बंगालीच्या खिशात. घेऊन जातो बे, उद्या देऊन देईन तुले दहा रुपये. अबे काय झबऱ्या, मायावाले दीडशे रुपये पूर्ण दिले तुले, नाही तर मग म्हणशील शंभर रुपये दिले म्हणून, ठीक आहे ना?
हो म्हणलं सरपंच साहेब, तुम्ही ना दीडशे रुपये दिले आणि देवलाल काकाने शंभर रुपये दिले, फक्त शांताराम काकाकडे दहा रुपये राहिले बाकी. हा ठीक आहे ना, जा तुम्ही आता, हा, आरामशीर घरी बसून खाता म्हणलं भाजल्या मच्छ्या, जा जा.
चला हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ चला लवकर, वेळ उरलाय, चला चला.
चला भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या, चला चला गरम गरम भाजल्या मच्छ्या, चला भाजल्या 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 मच्छ्या घ्या, भाजल्या मच्छ्या घ्या घ्या लवकर. बोल का शिवलाल भाऊ, पाहिजे का म्हणलं भाजल्या मच्छ्या? आताच म्हणलं तळ्यातून आणल्या म्हणलं त्या पकडून तात्या तात्या मच्छ्या, आताच भाजून आणल्या म्हणलं घरून इथं बसलो. सांग पाहिजे का, किती पाहिजे सांग लवकर, गरम गरम भाजल्या मच्छ्या आहे.
अबे काय झबऱ्या, मंतर नको मारू म्हणलं, ह्या माया आजच पकडून आणल्या ना त्या तळ्यातून न भाजल्या आजच, नाही तर मग म्हणशील का आठ दिवसाच्या भाजल्या मच्छ्या दिशील का तुम्हाला? हा जमणार नाही तसं म्हणलं, आजच भाजल्या आहे ना.
अगा हो म्हणलं शिवलाल भाऊ, तुला तर मायावर विश्वास नसल तर झुमरले मार तिला विचारून घे, आम्ही तिघे गेलो होतो म्हणलं तळ्यावर मच्छ्या पकडाले. हा विचार विचार.
हो बेले का झुंबर मारती, हे आजच म्हणलं तळ्यातून पकडून आणल्या ना मच्छ्या, ना आजच भाजल्या ना.
अगा हो म्हणलं शिवलाल भाऊ, काही टेन्शन घेऊ नको तू, आजच म्हणलं आम्ही सकाळी सकाळी म्हणलं सरपंच साहेबाच्या वावराकडे तो तोड नाही का, तिथं म्हणलं मच्छ्या पकडायला गेलो होतो, आजच मच्छ्या पकडून आणल्या ना, आजच म्हणलं झबऱ्याच्या घरी भातभूत केल्या ना, इथं बसलो आम्ही आता मच्छ्या घेऊन. आम्ही तिघे म्हणलं पार्टनरशिप मध्ये आहे भाजल्या मच्छ्यामध्ये.
ठीक आहे म्हणलं जबऱ्या, मला भाजल्या मच्छ्या म्हणलं खूपच आवडतील का. तू एक काम कर, दोनशे रुपयाचा म्हणलं एका पन्नीमध्ये भाजल्या मच्छ्या दे माझ्या घरी म्हणलं. त्या भुसण्या भुसण्याची आई मी तिघं मिळून खातो म्हणलं मग घरी बसून. हा दे दे लवकर दे, दोनशे रुपयाच्या मच्छ्या दे.
ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, आत्ताच म्हणलं तुला म्हणलं पॅक करून देतो एका पन्नीमध्ये दोनशे रुपयाच्या मच्छ्या. थांब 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 दोन मिनिट थांब. अगा शिवलाल भाऊ तुला दोनशे रुपयाच्या भाजल्या मच्छ्या दिल्या त्या प- पन्नीमध्ये पॅक करून, तुला दीडशे रुपये दिले मला, पन्नास रुपये मग.
अबे का जबऱ्या, गावातच राहतो ना बे तू यावला मी का मी पळून चाललो आहे का ते पन्नास रुपये घेऊन? हा देतो ना म्हणलं, दोन दिवसात देतो ना तुले पन्नास रुपये. आता माझ्यापाशी दीडशेच रुपये होते.
अगा आता शिवलाल भाऊ तुझ्यापाशी दीडशेच रुपये होते, मग दीडशे रुपयाच्या भाजल्या मच्छ्या कोण नाही घेतल्या? दोनशे रुपयाच्या कायला घेतल्या मग? पन्नास रुपये कमी होते तर.
अबे ले काय जबऱ्या, देतो म्हणलं ना तू यावले पन्नास रुपये देतो. हा संध्याकाळीच घेऊन घेतो भाऊ तू यावले पन्नास रुपये. सरपंच साहेबाकडे मायावाले शंभर रुपये आहे, तर शंभर रुपये मागीन म्हणलं सरपंच साहेबाले ना पन्नास रुपये तुला देऊन देईन. ठीक आहे चालेल ना असं?
हो ठीक आहे चालेल म्हणलं असं, पण असं पहिलं सांगायचं. माय बिन दीडशे रुपये खिशात राहते आणि दोनशे रुपयाच्या भाजल्या मच्छ्या मागतो तू, असं नाही जमणार रे बा. संध्याकाळी मला पन्नास रुपये पाहिजे, नाही तर मग मायाहून वाईट माणूस नाही.
अबे हो ना बेले काय जबऱ्या, देतो म्हणलं ना देतो. हा? देतो देतो.
ठीक आहे आता जा म्हणलं तू जा. चला मच्छ्या मच्छ्या गरम मच्छ्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या गरम गरम भाजल्या मच्छ्या. चला चला घ्या लवकर, दहा रुपयाच्या वीस रुपयाच्या पन्नास रुपयाच्या भाजल्या मच्छ्या भेटते. चला गरम मच्छ्या. अबे काय जगण्या त्या कुठून आले बे, कुठे गेले होते?
कुठं नाही म्हणलं जबरू, थोडंसं म्हणलं वावरात गेलो होतो घुमाले. हा चला म्हणलं आता शाळा आहे तर येऊन गेलो म्हणलं लवकर, आता शाळेचा टाइम उरला आहे ना. अरे भाजल्या मच्छी दिसू राहिल्या वाटते. हा अं, दे बरं वीस रुपयाच्या.
अबे काय जगण्या तुझ्या बापानच नेले ना शंभर रुपयाच्या, देवलाला काका नेले ना का? जाना लवकर, नाही तर होईन ना म्हणलं खतम. हा जा लवकर.
अरे बापा शंभर रुपयाच्या शंभर रुपयाच्या तर मला एकट्यालेच लागते बाबा भाजल्या मच्छी. हा माझ्या घरचे एकाले खाऊ नाही देत मी आता. चल रे चल लवकर.
अहो शांती, अ शांती कुठे गेली हो इकडे?
काय झालं हो? हा काय कल्ला करू राहिले?
अहो शांती, या भाजल्या मच्छ्या आणल्या म्हणलं मी ना साठ रुपयाच्या. तू एक काम कर, किचन मध्ये जा ना एक प्लेट घेऊन ये, झाकणी चांगली मोठी वाली, त्याच्यामध्ये या मच्छ्या टाक भाजल्या, त्याच्यावर म्हणलं मीठ फीट टाक बढिया, हा चांगलं मस्त खाऊ म्हणलं मग आरामशीर बसून.
अहो बापा काय हो, कोण सांगितलं होतं तुम्हाला भाजल्या मच्छ्या आणायच्या? हा मला नाही आवडत म्हणलं त्या भाजल्या भाजल्या मच्छ्या. तुम्ही जा म्हणलं त्या किचन मध्ये, तुम्ही झाकणी काढा, त्या झाकणीमध्ये त्या भाजल्या मच्छ्या टाका आणि तुम्ही एकटेच बसून खा. जा जा.
अहो शांती, मस्त लागते म्हणलं भाजल्या मच्छ्या, तू खाऊन तर पाय हो एक वेळा. हा नाही तर मग मी कायले साठ रुपयाच्या मच्छ्या आणल्या असत्या, दोघांसाठी आणल्या ना आपण. हा चल ना बसून खाऊ म्हणलं दोघंही भाई. चल चल.
अरे बापा मला नाही आवडत त्या भाजल्या भाजल्या मच्छ्या. तुम्ही एक काम करा, तुम्ही एकटेच जा म्हणलं किचन मध्ये ना, मस्त द्या खात बसा आरामशीर. हा जा जा.
ठीक आहे नको खाऊ तू, पण झाकणी तर दे म्हणलं. हा झाकणी पाणी वाणी दे जंतू मले. हा चल चल.
ठीक आहे बाबा, चला चला लवकर.
अहो काय हो बाबा, पन्नीमध्ये काय आणलाय?
अबे लेका भूषण्या पन्नीमध्ये या भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या. हा तू जा बरं आणि तू यायले बाहेर बोलव ह्या ब- भाजल्या मच्छ्या एका ताटामध्ये टाकायला लाव, त्याच्यावर मस्त हिरवती मीठ काय तर ते टाकायला लाव चांगला. आण लवकर बोलून आणता यायले.
अहो बाबा इथूनच आवाज द्या ना हो आईले आता. हा तुम्ही द्या ना आवाज.
अहो मंगला, अ मंगला इकडे बरं. अ भूषणाची आई कुठे गेली ची माय बी, कुठे गेली बी तू येई? हा आवाज नाही देऊ राहिली. हो मंगला, भूषणाची आई.
काय झालं हो भूषणचे बाबा, काय बोलवले तुम्ही? स्वयंपाक करू राहिले होते ना? हा कोणतं काम आहे सांगा.
अहो भोसलेची आई, ह्या मच्छी आणल्या म्हणलं भाजल्या ह्या पन्नीमध्ये, हा त्या घेऊन जा म्हणलं जा अंदर, अं, एका ताटामध्ये टाकून त्याच्यात म्हणलं ते मीठ फीट मारून म्हणलं आण म्हणलं, बाहेर खातो म्हणलं आरामशीर बसून.
अहो बापा काय हो भूषणचे बाबा, तुम्ही आताच परवाच्या दिवशी ते बाजारामधून त्या भाजल्या मच्छी आणल्या होत्या, अजून अं, गावामधून आणल्यास का तुम्ही भाजल्या मच्छ्या?
अहो भोसण्याची आई काय तू हा एवढं नाही समजत का तुले? तू फक्त एवढं काम कर, तू फक्त एक ताट आण, त्या ताटामध्ये ह्या भाजल्या मच्छ्या टाक ना, त्याच्यावर वरतून मीठ टाक बड्यापैकी ना आण म्हणलं आम्ही इथं खातो म्हणलं. हा? जा लवकर.
काय भूषणचे बाबा तुम्ही काय इथं बाहेर खात बसता? तुम्ही एक काम करा, तुम्ही ते भूषण तो दत्त्या फत्ते आहे तुम्ही लागेल तर सोबतच म्हणलं किचन मध्ये त्या ताटामध्ये द्या मच्छ्या टाकून देतो, मीठ वीठ टाकतो आणि तुम्ही तिथंच म्हणलं त्या किचन मध्ये खात बसा आरामशीर, इथं कोणी येते म्हणलं बाहेर. चला.
हो ठीक आहे भूषणाची, आता तू तसं म्हणतो तर किचन मध्ये खातो. वा चल रे भूषण दत्त्या, चला म्हणलं बसू म्हणलं ताटामध्ये त्या मच्छ्या टाकतो त्याच्यात आरामशीर बसून खाऊ म्हणलं भाजल्या मच्छ्या. चला चला लवकर सगळेच चला.
चालवले का दत्त्या? माझ्या बापानं भाजल्या मच्छी आणल्या, आरामशीर बसून खाऊ. चला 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 सगळे.